नमस्कार मित्रांनो, tuhi re maza mitva या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ईश्वरीला शुद्ध आलेली असते आणि ती आजूबाजूला बघते आणि मी कुठे पोचली आहे हे सगळं ती आजूबाजूने आता बघत असते. आणि नंतर तिला समोर ते गुंड बसलेले दिसतात जे पत्ते खेळत असतात. ईश्वरी विचार करते की आता मी काय करू, इथून कशी निसटू, परंतु तिथे तिला समोरच गुंडांकडेच असलेला फोन दिसतो. आता फोन तरी कसा करायचा असा प्रश्न तिला पडलेला असतो. ती विचार करते की बापरे, आता मी काय करू, हे गणू बाप्पा प्लीज माझी मदत कर असं म्हणून आता ईश्वरी ही गणपती बाप्पाचा धावा करत असते. त्यानंतर मग आता इथे ईश्वरी तो धावा करत असताना त्या गुंडांचं लक्ष मात्र पूर्णपणे पत्त्यांमध्येच असतं. ईश्वरी आता विचार करायला लागते की बरं झालं मी जो काही निर्णय घेतला तो अगदी योग्य होता. ईश्वरीला आता फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की जेव्हा पूर्ण मिठाईचे बॉक्सेस तयार झालेले असतात त्यावेळेला ईश्वरी ही सगळ्यांना बोलावते आणि नमोबरोबर एक प्लॅन एक्झिक्यूट करते. सुप्रिया विचारते की अगं ईश्वरी चला निघायचं आहे ना, मिठाईचे बॉक्सेस जायला हवेत ना वेळेवर. तेव्हा मग ईश्वरी सांगते की आई आत्या जरा इकडे या, मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा मग त्या म्हणतात की बोल काय झालं. तेव्हा मग ईश्वरी सांगते की आता मी एक गोष्ट ठरवली आहे, ती म्हणजे जे आपले खरे मिठाईचे बॉक्सेस तयार केलेले आहेत ना, म्हणजे जे आपण आता चांगले बॉक्सेस तयार केलेले आहेत ते बॉक्सेस नमुताई आणि आकाश सर दोघंजणही ऑफिसला घेऊन जातील, तेही वेगळ्या टेम्पोने. आणि आता मी जो टेम्पो घेऊन जाणार आहे त्याच्यामध्ये खराब मिठाईचे बॉक्सेस असणार आहेत. मग आता सुप्रिया म्हणते की अगं ते सगळं कशासाठी? तेव्हा ईश्वरी म्हणते की मला असा डाऊट आहे की काल आपल्या मिठाईला खराब करण्याचा प्रयत्न केला ना आणि त्या मिठाईवर सगळं पेट्रोल टाकलं होतं, तर आताही ती व्यक्ती तो प्रयत्न करूच शकते. म्हणजे मिठाईचे बॉक्सेस ऑफिसपर्यंत पोचू नये यासाठी काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम होऊ शकतो आणि म्हणूनच मी हा प्लॅन केला आहे की जर हे मिठाईचे बॉक्सेस अगदी वेळेवर तिथे पोचले, नमुताई आणि आकाश सर ते पोचवतील, मग मात्र मी हे खराब मिठाईचे बॉक्सेस घेऊन जाईल. जरीही ते मिठाईचे बॉक्सेस हे खरे तिकडे गेले काही प्रॉब्लेम नाही आणि जरी तसा काही प्लॅन नसला तरीही हे मिठाईचे बॉक्सेस मी तिकडे घेऊन जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही. परंतु आता मला एक गोष्ट समजली आहे की हे मिठाईचे जे बॉक्सेस आहेत ना ते कोणीतरी नक्कीच ऑफिसमध्ये पोचू नये यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आणि म्हणूनच मी हा प्लॅन तयार केलेला आहे. तेव्हा असं ऐकल्यानंतर सुप्रिया म्हणते की ठीक आहे, आत्ताशी कुठे माझ्या लक्षात आलं की तू हे काय बोलतेस. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की आणखी एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की आता जो काही आपला प्लॅन झाला आहे ना तो आपल्या चौघींशिवाय कोणालाही बाहेर कळता कामा नये, कोणीही हा गो प्लॅन हा जो आहे तो बाहेर सांगायचा नाही आहे. तेव्हा मग आत्या म्हणते की नको काळजी करूस ईश्वरी, आपण तू जसं सांगितलं आहे तसंच करूया, हा प्लॅन पूर्णपणे वर्क झालाच पाहिजे, आपले मिठाईचे बॉक्सेस आहेत ते ऑफिसपर्यंत पोचलेच पाहिजेत. ईश्वरी म्हणते की बरोबर.
आत्ता मी जे काही बोलले ते तुम्हाला कळले, आपण त्याचप्रमाणे करूया. येऊ दे टेम्पो, मीही जाते त्या टेम्पोबरोबर. आता लगेच आत्या आणि सुप्रिया म्हणते की हो गं ईश्वरी, अगदी ऐनवेळेला तुला बरोबर प्लॅन सुचला, अगदी व्यवस्थित केलं आहेस तू सगळं. ईश्वरी म्हणते की हो, मला योग्य वेळी गणूबाप्पाने ही आयडिया दिली आहे, त्यामुळे काळजी करू नका, आपण सगळं व्यवस्थित होईल. फार फार तर काय होईल, आपले जे खोटे मिठाईचे बॉक्सेस आहेत ना तेच खराब वाया जातील, बाकी काही होणार नाही आहे. खराब असेल ती गोष्ट वाया गेली तर ठीकच आहे. तेव्हा मग सुप्रिया म्हणते की बरं बरं ठीक आहे, आता ही गोष्ट आपण आपल्यातच ठेवायची आहे. मग ऑल the best असं आत्या ईश्वरीला म्हणते आणि नंतर ईश्वरीला आठवतं, ती गणूबाप्पाला हात जोडत म्हणते की हे गणूबाप्पा, मला अगदी योग्य वेळेला तू योग्य बुद्धी दिलीस बघ, त्यावेळेला तू मला ती आयडिया दिलीस म्हणूनच नमुताई आणि आकाश सर मिठाईचे बॉक्सेस हे ऑफिसमध्ये तरी घेऊन जाऊ शकले, नाहीतर इथे मी अशी अडकली असती तर गिफ्टचे बॉक्सेस पण तिकडे पोहोचले नसते. आणि मी इथे अडकली आहे ते ठीक आहे, परंतु नमुताई आणि आकाश सर अगदी व्यवस्थित ते बॉक्सेस घेऊन गेले असतील. खरंच गणूबाप्पा तुझे लाख लाख आभार, तू योग्य वेळेला ही मला आयडिया दिलीस म्हणून. परंतु आता मी इथून निघून कशी, मलाही ऑफिसमध्ये पोहोचलंच पाहिजे, अर्णव सर तिकडे वाट बघत असतील असा विचार ती करते आणि स्वतः तिथून कसं निसटायचं याचा विचार करायला लागते. ईश्वरी आता हळूच तिकडे कोणालाही आवाज न होऊ देता त्या टेम्पोच्या हळूहळूच बाहेर पडते. त्या गुंडांचं लक्ष हे त्यांच्या खेळामध्ये असतं म्हणून ईश्वरी हळूहळू बाहेर पडते, परंतु तिला कळत असतं की माझा मोबाईल हा तिकडे त्या गुंडाकडेच आहे, मग काय करू, तो मोबाईल कसा काढून घेऊ याचा विचार ईश्वरीच्या डोक्यात येतो. तेव्हा समोर तिकडे एक पत्र्याचं कॅन असतं, त्या कॅनला ईश्वरी हातात घेते आणि तो कॅन दुसऱ्या बाजूला भिरकटवून टाकते, म्हणजे ज्या दिशेने आवाज होईल त्या दिशेने आता ते गुंड जायला निघतात आणि कोण आहे रे तिकडे असं जोरात ओरडतात. मग ईश्वरी ही फोन घेण्यासाठी म्हणून त्या टेबलकडे येते. आता अर्णवची गाडी त्या लोकेशनप्रमाणे पुढे पुढे येत असते आणि मग ते लोकेशन जे असतं ते लोकेशन आता दाखवत असतं की एक आतमधली जागा असते. अर्णव म्हणतो की हे कुठलं लोकेशन आहे आणि या लोकेशनमध्ये नक्की मिस इंदोर काय करत असेल, परंतु त्या लोकेशनप्रमाणेच मला गेलं पाहिजे असं म्हणून आता तो हळूहळू हळूहळू त्या दिशेने जायला लागतो. नम्रताला टेन्शन आलेलं असतं, ती इकडे तिकडे नुसती फिरत असते आणि आकाश विचारतो की नम्रता अगं काय झालं आहे, तू टेन्शनमध्ये दिसतेस, चल अजून कार्यक्रम चालू व्हायला थोडा वेळ आहे, आपण एक काम करूया का, आपण एक कॉफी घेऊया का, म्हणजे तुला जरा बरं वाटेल. तेव्हा मग ती म्हणते की नको सर, मी इथेच उभी राहते. तेव्हा मग आकाश म्हणतो की तसं नाही, अगं तू कसल्या तरी काळजीत दिसतेस. तेव्हा मग ती म्हणते की तसं नाही सर, ईश्वरी अजून आलेली नाही आहे ना, मला तिची जरा चिंता वाटते, ती कुठे गेली असेल याची. तेव्हा मग आता लगेच आकाश म्हणतो की बरं ठीक आहे चालेल, काळजी करायची गरज नाही आहे, ईश्वरी येतच असेल आता, आणि तसंही दादा गेला आहे ना बघायला, मग काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. मग ईश्वरी म्हणते की बरं झालं सर, आपण इथे स्वीटचे बॉक्सेस घेऊन आलो.
मग लावण्या ही ते स्वीटचे बॉक्सेस बघते, पिऊन ते व्यवस्थित अरेंज करून ठेवत असतो. लावण्याला ते बघितल्यावर धक्काच बसतो की हे मिठाईचे बॉक्सेस इथपर्यंत पोहोचले तरी कसे, म्हणून ती आता दचक दचकते आणि त्या मिठाईच्या बॉक्सेसकडे बघतच राहते. आणि तिथे समोर नम्रता आणि आकाश असतात जे एकमेकांशी गप्पा मारत असतात. आता लावण्य म्हणते की स्वीट शिट, हे बॉक्सेस इथे पोहोचले तरी कसे, मला कळतच नाही आहे. मग ही ईश्वरी कुठे गेली आहे आणि अर्णव अर्णव कुठे आहे, हे दोघंजणं तर इथे आहेत असं म्हणून ती तोच विचार करत असते. आणि नंतर तिच्या लक्षात येतं की हे मिठाईचे बॉक्सेस हे आकाश आणि नम्रता दोघंजणं घेऊन आलेले असतात आणि म्हणूनच ती भयंकर चिडलेली असते. आता ती तिच्या माणसाला फोन लावायला जातच असते आणि तिकडून पास होत असताना आकाशची नजर लावण्यावर पडते आणि पटकन तो म्हणतो की लावण्या ऑल सेट. तेव्हा ती म्हणते की येस ऑल सेट. मग आकाश तिला म्हणतो की बरं स्वीटचे बॉक्सेस आलेले आहेस, पाहिलेस का तू? तेव्हा ती म्हणते की हो हो पाहिले ना मी, आलेले आहेत ते, व्हेरी गुड. मग तो म्हणतो की तुला जर चेक करायचे असतील तर तू ते चेक करून घेऊ शकतेस. तेव्हा ती म्हणते की नो नो नीड, तू चेक केलेस ना, अगदी आहे ना व्यवस्थित, मग नो प्रॉब्लेम, बरं झालं वेळेवर आले बॉक्सेस ते, असं म्हणून ती मुद्दामच आनंदी आहे असं दाखवत असते, परंतु तिच्या चेहऱ्यावर मात्र चांगलेच बारा वाजलेले असतात. आता लगेच लावण्या म्हणते की मग ती ईश्वरी आणि बाकीचे कुठे आहेत? तेव्हा तो म्हणतो की ईश्वरी येतच असेल, रस्त्यावरच असेल, असं म्हणून तो मुद्दामच तिला काहीच दाखवून देत नाही. लावण्या आकाशला कॅरी ऑन असं म्हणून निघून जात असते तिच्या माणसाला फोन लावण्यासाठी. तेवढ्यातच एक एम्प्लॉई येतो आणि तो म्हणतो की मॅडम ही गेस्ट लिस्ट आहे, एकदा चेक करा. तेव्हा मग तो सांगतो की मॅडम काय झालं आहे? तेव्हा ती म्हणते की अर्णव कुठे आहे, त्याला पाहिलं का, त्याच्या केबिनमध्ये आहे का तो? तेव्हा तो माणूस म्हणतो की नाही सर तर केबिनमध्ये नाही आहेत, परंतु थोड्याच वेळापूर्वी मी त्यांना ऑफिसच्या बाहेर पडताना पाहिलं. तेव्हा लावण्या विचार करते की what, A R ऑफिसच्या बाहेर का पडला असेल? आता तिले ते तिला टेन्शन यायला लागतं की नेमकं पुढे काय घडणार आहे याचं. आता ईश्वरीने ज्या दिशेने तो कॅन टाकलेला असतो त्या दिशेने ते गुंड पळतात आणि तितक्यातच ईश्वरी फोन घ्यायला जाते. तेवढ्यात ते गुंड पुन्हा धावत येतात आणि तिच्याकडे हसत हसत बघत असतात आणि म्हणतात की वाटलंच होतं आम्हाला हे सगळं तूच शहाणपणा केलेलं असणार. तेव्हा ईश्वरी पुन्हा घाबरते आणि म्हणते की कोण आहात तुम्ही लोक? तेव्हा मग ते सगळेजण अगदी हसत हसत राक्षसी नजरेने ईश्वरीकडे बघत असतात. आणि त्यानंतर मग लावण्याला मात्र धक्का बसलेला असतो की अर्णव आता कुठे निघून गेला आहे. त्यामुळे ती त्या चिंतेतच असते आणि विचार करायला लागते की नेमका ए आर गेला तरी कुठे असेल. तेव्हा ते गुंड हे ईश्वरीकडे बघतच असतात. ईश्वरीला ते सगळे गुंड आता अनोळखी वाटत असतात, त्यांना तिने कुठेही पाहिलेलं नसतं. अर्णव सारखा सारखा ईश्वरीच्या त्या लोकेशनकडे बघत असतो आणि तिला फोन ट्राय करत असतो, परंतु ईश्वरीचा फोन काही लागत नसतो. अर्णव म्हणतो की हा कुठला रस्ता आहे, हे नेमकं काय मला काहीच कळत नाही. आणि तो गाडी घेऊन घेऊन आतमध्ये जात असतो. ईश्वरीच्या हातात फोन असतो. ईश्वरी हात जोडत म्हणते की प्लीज प्लीज मला सोडा इथून, तुम्ही लोकं कोण आहात, प्लीज मला इथून जाऊ द्या.
तेव्हा मग ते गुंड हसायला लागतात आणि म्हणतात की ए गप्प बस, तुला इथेच ठेवायचं आहे आज रात्रीपर्यंत, म्हणून इथून कुठूनही हलण्याचा प्रयत्न करायचा नाही आहेस तू. ईश्वरी म्हणते की प्लीज प्लीज मला जाऊ द्या इथून, मला जाणं गरजेचं आहे, माझ्या ऑफिसमध्ये जाऊ द्या मला. त्याच वेळेला आता ईश्वरीच्या हातातला तो फोन तो गुंड खेचून घेतो. ईश्वरी म्हणते की प्लीज हा मला फोन द्या. तेव्हा तो म्हणतो की ए तू गप्प बस. त्यावेळेला ईश्वरीच्या लक्षात येतं ज्याने फोन खेचला आहे तो ड्रायव्हरच आहे ज्याने तिला इथे आणून सोडलं होतं. ईश्वरी म्हणते की तुम्ही हे सगळं काय करताय आणि कोण आहात तुम्ही सगळे, प्लीज मला इथून सोडा. तरीही ईश्वरीचं ते ऐकत नसतात आणि तिच्याकडे बघून हसतच असतात. ईश्वरी म्हणते की प्लीज प्लीज मला इथून जाऊ द्या, तुम्ही सगळे चांगले आहात ना, प्लीज मला इथून निघू द्या, असं म्हणून ती त्या सगळ्यांना रिक्वेस्ट करत असते आणि खूप घाबरलेली असते. आणि वाचवा कोणीतरी मला वाचवा असं जोरजोरामध्ये ओरडत असते, प्लीज मला वाचवा. त्यावेळेला आता तो गुंड हसायला लागतो आणि म्हणतो की काय ही काय टिपिकल ओरडतीये, वाचवा वाचवा, कोणीतरी वाचवायला या रे हिला, असं म्हणून ते गुंड आता तिच्यावर जोरजोरात हसत असतात. आणि त्याच वेळेला ईश्वरी आता कुठून तरी पळण्याचा प्रयत्न करते आणि त्या शटरपर्यंत जाऊन उभी राहते, परंतु तरीही ते गुंड तिच्यापर्यंत पोचतातच. आता ईश्वरीला तो म्हणतो की हे बघ, तुला इथून बाहेर निघण्याचा कुठूनही मार्ग नाही, त्यामुळे जरा शांतच बस आणि आज रात्रीपर्यंत इथे थांब, नंतर तुला आम्ही सोडून देऊ, असं ते तिला आता बोलायला लागतात. नंतर मग ईश्वरीला तो म्हणतो की घाबरू नकोस, आम्ही तुला काही करणार नाही आहोत, फक्त तुला इथे राहायचं आहे, बाकी काही नाही, जास्त शहाणपणा करण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा ईश्वरी समोरच एक जाड काठी असते, ती काठी उचलते आणि त्या गुंडाला मारायला जाते. त्याच वेळेला आता तो गुंड ती काठी तिच्या हातातली पकडतो आणि खाली खेचून फेकून देतो. ईश्वरीला म्हणतो की हे बघ, अशी हिरोईनगिरी करण्याची काहीच गरज नाही आहे, लक्षात आलं आहे का हिरोईन, त्यामुळे इथे जरा शांतच बसायचं, इथून तुला कुठूनही बाहेर निघता कामा नये. आणि हो, आम्ही शांतच आहोत तर आम्हाला शांतच राहू दे, उगीचच हात उचलायला लावू नकोस, नाहीतर ते तुला महागात पडेल, असं म्हणून ते तिला जोरात ओरडतात. ईश्वरी तिथेच घाबरते आणि अर्णव आता गाडीतून बाहेर उतरतो आणि म्हणतो की इकडचं लोकेशन, मिस इंदोरचं इकडचं लोकेशन कसं काय दाखवत आहेत, स्ट्रेंज, असं म्हणून तो पुन्हा मोबाईल बघायला लागतो आणि म्हणतो की समथिंग is fishy, असं म्हणून तो आता पुढे पुढे चालत येत असतो, कारण त्याला कळतं की नक्कीच ईश्वरी कुठल्या तरी संकटात सापडलेली आहे. आता ते गुंड जोरजोरात ओरडत असतात की काय चाललंय तुझं, तुला सांगितलं ना इथे थांबायचं म्हणजे थांबायचं, कुठेही पळण्याचा प्रयत्न करायचा नाही. आता ईश्वरी चारी बाजूने निघण्याचा सुटण्याचा प्रयत्न करते, परंतु ते गुंड हे तिला बाहेर पडूच देत नाहीत. आता ते ओरडतात आणि म्हणतात की गप्प बस, तुला सांगितलं ना तुला इथून कुठेही हलता येणार नाही, असं तुला ऐकता येत नाही आहे ना, थांब, असं म्हणून तो एक गुंड तिचा हात धरतो आणि तिला खाली ढकलूनच देतो. त्याबरोबर ईश्वरीचा मोबाईलही तिथेच त्याच्याबरोबर खाली पडतो. आणि मग ईश्वरी आई गं मला लागलं असं म्हणून तिच्या हाताला आता खरचटलेलं असतं. त्यावेळेला तो गुंड म्हणतो की सांगितलं ना तुला जास्त शहाणपणा करायचा नाही म्हणून, मग कशाला उगीचच तू धडपड करतेस, शांत बस, असं म्हणून तो तिला आता गप्प बसायला सांगतो. तेवढ्यातच आता ईश्वरीला समोरून आवाज येतो शटर उघडण्याचा. तेव्हा ते सगळे गुंडही समोर बाहेरच्या दिशेने पाहतच राहतात की नक्की आवाज कुठून येत आहे.
परंतु अर्णव बरोबर त्या लोकेशनवरती पोहोचलेला असतो आणि अर्णवने आता व्यवस्थित अगदी ईश्वरीला बघूनच ते शटर उघडलेलं असतं. आता ईश्वरीला अर्णवला समोर पाहिल्यानंतर आनंद होतो, कारण कोणीतरी तिला वाचवण्यासाठी आलं आणि म्हणजे खास करून तिचे अर्णव सर तिला वाचवण्यासाठी आले. आता ईश्वरीच्या जीवात जीव आलेला असतो. ती अर्णवकडे बघते आणि अर्णव सर असं अगदी प्रेमानेच बोलते. त्याच वेळेला अर्णव आता चालत चालत समोरून येत असतो. ते गुंड अर्णवला बघतात, कारण त्यांना त्याला त्याने कधीही बघितलेलं नसतं. अर्णव आता सगळ्या गुंडांवर नजर फिरवतो, कारण त्याला हे माहीत असतं की हे नक्कीच कोणाचं तरी प्लॅनिंग आहे ईश्वरीला अशा प्रकारे किडनॅप करण्याचं. आता अर्णव सगळीकडे नजर फिरवतो आणि नंतर तो सगळीकडे बघतच असतो. तेव्हा ते गुंड आता एकमेकांकडे बघतात आणि म्हणतात की बघा, हा आला हिला वाचवायला, हिरो आला असं म्हणून आता ते त्याच्याकडे बघायला लागतात. तेव्हा मग आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर, आणि त्याच वेळेला आता अर्णव हा तिच्याकडे बघतच राहतो. तेव्हा मग एक गुंड विचारतो की कोण आहेस रे तू आणि इथे कशाला आलायस? तेव्हा मग अर्णव त्यांच्याकडे रागानेच बघत असतो. त्याच वेळेला जो ईश्वरीच्या गाडीचा ड्रायव्हर असतो तो गुंड म्हणतो की हे बघ, इथून गपचूप निघून जा, कळलं ना, कारण तुझ्यासारखी सुटाबुटातली माणसं आमच्यासमोर टिकत नाहीत, म्हणून आता गपचूप निघ, उगीचच कशाला मार खातोस, जा निघ इथून, असं म्हणून आता अर्णवला ते लोक जायला सांगतात. ईश्वरी अर्णवकडे बघतच राहते आणि म्हणते की अर्णव सर प्लीज प्लीज थांबा, कुठे चाललात तुम्ही, अहो कुठे निघालात तुम्ही? तेव्हा अर्णव हा तिथून निघून चाललेला असतो. ईश्वरीला वाटतं की खरंच अर्णव निघून चाललाय, म्हणून ती त्याला मागून आवाज देते आणि म्हणते की अर्णव सर प्लीज थांबा, कुठे चाललात तुम्ही, प्लीज थांबा, असं म्हणून ती त्याला थांबवत असते. त्याच वेळेला आता अर्णव हा तिथे शटरपर्यंत चालत चालत येतो. सगळ्या गुंडांना वाटतं की तो घाबरला आणि म्हणून ते सगळे मोठमोठ्यानेच ईश्वरीवर हसायला लागतात. आणि हे बघ, तो कुठे थांबणार आहे, तंतरली त्याची, असं म्हणून आता ईश्वरीला तो हसत बोलत असतो. परंतु अर्णव तेवढ्यातच जे शटर असतं तो बंद करून टाकतो आणि शटर बंद करून तो त्या सगळ्यांकडे बघायला लागतो. आता सगळे विचार करतात की नेमकं याचं काय चाललंय, हा शटर बंद करून आता काय करणार आहे. परंतु आता अर्णव हा बाहेर न जाता ईश्वरीच्या दिशेने चालत येत असतो आणि त्याचा जो ब्लेझर असतो तो काढून फेकून देत असतो आणि स्वतः अर्णव त्या त्या गुंडांना चोप देण्यासाठी तयार होत असतो. आता स्वतःचे शर्टचे तो बटन उघडतो, त्यानंतर हाताचे जे स्लीव्ज असतात त्याचेही बटन अगदी त्याचे स्लीव्ज फोल्ड करून घेतो आणि सुरुवात करतो मारामारीला. आता अर्णव हा मारायला जातो, तेवढ्यातच समोरचा जो गुंड असतो ज्याने ईश्वरीचा हात पकडलेला असतो त्याला तो जोरात त्या टेम्पोवर ढकलून देतो. त्याबरोबर त्याच्या एका गालाला भरपूर लागतं आणि नंतर दुसरा गुंड येतो, त्यालाही तो पोटावर फाईट देतो आणि खालीच पाडून टाकतो. आणि नंतर जेव्हा तिसरा मध्ये येत असतो तेव्हा त्याला पायात पाय अडकवून तिथल्या तिथे खाली जोरात आपटवतो. सगळेजण गुंड एका मिनिटामध्येच गार झालेले असतात. ईश्वरी आणि अर्णव आता एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. आता ईश्वरी खूप घाबरलेली असते, परंतु अर्णवला माहीत असतं की ईश्वरी घाबरली म्हणून तो तिच्याकडे आता अगदी नजरेने बघतो आणि तिला दिलासा देत असतो की काहीच काळजी करू नकोस, मी आहे.
परंतु तेवढ्यातच एक गुंड येतो आणि तो गुंड हा अर्णववर काठीचा म्हणजेच त्या जोरात बांबूचा वार करायला लागतो. परंतु तेवढ्यातच अर्णव हा बघतो आणि त्याला खाली चोपतो आणि खाली चोपल्यावर त्याच्याच अंगावर ती काठी मोडतो आणि ईश्वरी हे सगळं बघून खूप घाबरत असते आणि त्या दुसऱ्या गुंडाला, कोयता घेऊन आलेल्या गुंडाला अर्णव हा तिथल्या तिथे चोप देतो आणि खाली पाडतो. ईश्वरी हे सगळं बघून खूप घाबरत असते. त्या गोडाऊनमध्ये अक्षरशः ते लोक सारखे सारखे पडल्यामुळे धूळ उडत असते आणि त्या धुळीमध्येच ईश्वरी ही अर्णवला बघत राहिलेली असते. अर्णव हा सगळ्या गुंडांना अगदी व्यवस्थितपणे चोपून काढतो. काळ्या कोटचा गुंड असतो जो ईश्वरीचा हात जोरात धरतो आणि तिच्यावर हसत असतो, त्याला आता अर्णव जोरजोरात चोपच देत असतो आणि त्याला मारत असतो. ईश्वरी आता घाबरलेली असते की नेमकं अर्णवचं काय चाललेलं आहे, परंतु अर्णव कोणाचंच ऐकत नसतो. तो आता त्या गुंडाला पुन्हा टेम्पोजवळ येऊन मारायला लागतो आणि जोरजोरात पोटावर त्याच्या बुक्के मारत असतो. मग आता तो पूर्णपणे अगदी त्राण गेल्यासारखा झालेला असतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर थांबा, आणि तो त्याला पुन्हा पुन्हा मारत असतो आणि म्हणतो की तुझी हिंमत कशी झाली तिला हात लावण्याची, असं म्हणून तो पुन्हा पुन्हा तिला मारत असतो. तर आता अर्णवचं हा रुद्रावतार बघून सगळे गुंड घाबरलेले असतात आणि जशा अवस्थेत असतात तशा अवस्थेत हळूहळू तिकडून पळ काढत असतात आणि त्या त्याच्या गुंडाला सोडूनच ते तिकडून पळ काढत असतात. ईश्वरी आता अर्णवकडे बघतच राहते, कारण अर्णवने सगळ्या गुंडांना मारलेलं असतं आणि ईश्वरीला ईश्वरीच्या बाबतीत असं केलं म्हणून त्याला खूपच राग आलेला असतो आणि कोणालाही तो तिथून पळण्याची भा जागाच ठेवत नाही. शटर बंद करून गेल्यामुळे कोणीही तिथून पळू शकत नसतं, परंतु सगळे आजूबाजूला जाऊन लपत असतात. आता ईश्वरी ही अर्णवला म्हणते की अर्णव सर प्लीज सोडा त्याला, सोडा, परंतु अर्णव काहीही ऐकायला तयार नसतो. ईश्वरीला हात लावला म्हणून तो त्याच्यावरती जोरजोरात अगदी ओरडत असतो आणि त्याचा त्याचा जो मान मान असते ती स्वतःच्याच हा खांद्यावरती धरत असतो आणि तो गुंडही प्लीज मला सोडा सोडा असं म्हणून जोरजोरात आता ओरडत असतो. ईश्वरी आता पुढच्या भागामध्ये अर्णवला म्हणते की अर्णव सर प्लीज अहो सोडा त्याला, त्याचा जीव जाईल, प्लीज सोडा त्याला, असं म्हणून आता ईश्वरी त्याला सोडायला सांगते आणि मग त्याला तिथे सोडल्यानंतर अर्णव म्हणतो की काय तुझं? ईश्वरी म्हणते की तुम्हाला काय गरज होती इथे येण्याचं, तुम्ही इथे पोलिसांना घे घेऊन येण्याचं सोडून एकटे मारामारी करण्यासाठी कशाला आलात मला कळत नाही, आणि तुम्ही स्वतः इतकी रिस्क कशाला घ्यायची होती, पोलिसांना सोबत घ्यायचं होतं ना. आणि अर्णव सर अहो तुमचे मिठाईचे जे बॉक्सेस आहेत ते केव्हाच पोचले आहेत ऑफिसला, काळजी करू नका, मिठाई पोचली आहे. तेव्हा मग आता अर्णव हा ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, मी इथे मिठाईसाठी आलेलो नाही आहे, मी इथे तुझ्यासाठी आलेलो आहे, तुला वाचवायला आलो आहे, असं अर्णव ईश्वरीला बोलतो. आणि त्यावेळेला मग अर्णव ज्या पोटतिडकीने बोलतो त्यावेळेला ईश्वरी ही मूर्खासारखी पुन्हा एकदा बोलून दाखवते की अर्णव सर तुम्ही माझ्यासाठी आलात, अहो माझ्यासाठी स्वतःचा जीव इतका धोक्यात घालण्याची काय गरज होती, आणि तसंही तुम्ही माझा जीव माझ्यासाठी इतका जीव धोक्यात का घातलात, मी कोण आहे तुमची, असं म्हणून आता अर्णवला ती प्रश्न विचारते. तेव्हा अर्णव काहीच बोलत नाही.
तेव्हा ईश्वरी आता व्हिडिओ कॉलवर बोलत असते आणि तिचं लक्ष हे तिथे पूर्ण असतं आणि अर्णवकडे ईश्वरी त्या स्वतःचं ब्लेझर टाकते. तेव्हा अर्णव म्हणायला लागतो की मिस इंदोर, तू कोण आहेस हे तुला माहिती नाही आहे आणि मी तुझ्यासाठी इथे आलेलो आहे कारण की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि तू खूप वेगळी आहेस, असं आता इथे अर्णव बोलतच राहतो. त्याच वेळेला ईश्वरी पटकन वळून आता अर्णवकडे बघतच राहते. आता अर्णवचं ते बोलणं ईश्वरीने ऐकलेलं असेल का आणि अर्णवने केलेलं प्रपोज हे ईश्वरीला लक्षात आलं असेल का? तर नेमकं आता पुढे काय काय घडणार? फायनली ईश्वरीवरच्या प्रेमाची अर्णवने कबुली दिलेली असते. आता नेमकं पुढे काय घडणार आणि अर्णव कशाप्रकारे ईश्वरीला स्वतःचं प्रेम व्यक्त करून त्यांची लव्ह स्टोरी सुरू होणार हे पाहणं अगदी रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.